गुरुदत्तांनी 24 गुरु मानले. कबुतरांची जोडी आपल्या पिलांना सोडवण्यासाठी स्वतः जाळ्यात अडकते. जास्त स्नेह प्रेम दुःखाचे कारण बनते. लोक पृथ्वीवर विविध प्रकारचे आघात करतात, परंतु पृथ्वी या आघातांना परोपकाराच्या भावनेने सहन करते. पिंगला नावाची वेश्या पुरुषांना पैशाकरता आकर्षित करीत होती. पिंगलाच्या मनामध्ये वैराग्य जागृत झाले तेव्हा तिला समजले की पैशामध्ये नाही तर परमात्म्याच्या ध्यानामध्येच खरेच सुख आहे व ती शांत झोपू लागली. सूर्य वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होतो. आपला आत्मा देखील एक आहे, परंतु तो सूर्यासारखा अनेक रूपात प्रकट होतो. वायू ज्याप्रमाणे चांगल्या वाईट ठिकाणी प्रवाहित होऊनही हवेचे मूळ स्वरूप बदलत नाही, त्याप्रमाणे आपण चांगल्या वाईट लोकांसोबत असलो तरी आपले गुण सोडू नयेत. हरिण मौज मजेत इतके मग्न राहते की त्याला आजूबाजूला वाघ आला तरी लक्षात येत नाही, म्हणून इतके बेफिकीर राहू नये. समुद्राप्रमाणे आपणही चढ उतारामुळे थांबू नये. पतंगासारखे किडे आगीकडे आकर्षित होऊन जळून जातात, म्हणून आपण मोहात अडकू नयेत. हत्ती हत्तीनीच्या संपर्कात येताच तिच्यावर मोहित होऊन सर्व काही विसरून जातो. संन्यासाने अशा मोहापासून दूर राहावे. आकाशाला कुठूनही पाहिले तर एकसारखे दिसते. प्रत्येक परिस्थितीत एकसारखेच राहिले पाहिजे. पाण्यापासून शिकवण घेतले की आपण शुद्ध राहिले पाहिजे. मधमाशा मध गोळा करतात पण दुसरेच मध खातात. यापासून अशी शिकवण मिळते की गरजेपेक्षा जास्त वस्तू गोळा करू नयेत. मासे खाण्याच्या लोभामुळे काट्यात अडकतात. सुतार पक्षी मासाचा तुकडा चोचीत धरतो पण खात नाही. इतर बलवान पक्षी तो मासाचा तुकडा हिसकावून घेतात. यापासून शिकवण मिळते की एखादी गोष्ट कायमस्वरूपी आपल्यासोबत ठेवू नये. लहान मुलांकडून शिकावे की परिस्थिती कशीही असो नेहमी चिंतामुक्त आणि आनंदी राहावे. आग वेगवेगळ्या लाकडांमध्ये राहूनही आग सारखीच दिसते. परिस्थितीनुसार आपणही जोडून घेतले पाहिजे. चंद्राच्या कला वाढल्या आणि कमी झाल्या तरी त्याची चमक आणि शीतलता बदलत नाही. त्याचप्रकारे आपला आत्मा देखील बदलत नाही. गुरुदत्तांनी एका बाण बनवणाऱ्याला पाहिले. तो बाण बनवण्यात इतका मग्न होता की राजाची स्वारी त्याच्याजवळून पुढे गेली, पण त्याला ते कळले नाही. आपणही आपल्या कामात मग्न असले पाहिजे. कोणत्याही संन्यासाने एकट्याने जीवन जगले पाहिजे आणि जागोजागी ज्ञानाचा प्रसार करत राहिले पाहिजे, हे दत्तांनी सापाकडून शिकले. स्पायडर कोळी एक जाळे बनवतो, त्यात राहतो आणि शेवटी संपूर्ण जाळे स्वतःच गिळतो. भगवंतही आपल्या मायाने विश्व निर्माण करतो आणि शेवटी ते विश्व स्वतःमध्ये सामावून घेतो. चांगले असो वा वाईट, मन ज्या ठिकाणी लागेल विचारही तसेच होतात, असे भृंगी कीटकांकडून दत्त शिकले. मधमाशा आणि भुंगा वेगवेगळ्या फुलांचे परागकण घेतात. आपण जेथून सार्थक गोष्टी मिळतील त्या ग्रहण कराव्यात. अजगराकडून समाधानाने जगायला शिकले पाहिजे असे दत्त म्हणतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः मृग नक्षत्रावर आणि सायंकाळच्या गोरज मुहूर्तावर दत्तात्रेयांचा जन्म झाला. त्यामुळे याच दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या सर्व भाविकांना मंगलमय शुभेच्छा.